एका छोट्या गावातून सुरू झालेला प्रवास, एकशे पासष्ट रुपयाच्या नोकरीपासून थेट नेटफ्लिक्सच्या सिरीजपर्यंत. एक अभिनेता जो फक्त अभिनय करत नाही, तर तो व्यक्तिरेखा जिवंत करतो. हा आहे खरा कलाकार Sayaji Shinde. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा अभिनेत्याबद्दल ज्याची शैली, आवाज आणि अभिनय पाहून मोठे मोठे डायरेक्टरसुद्धा प्रभावित झाले आणि तो अभिनेता म्हणजे Sayaji Shinde. शेतकरी कुटुंबातून आलेला कलाकार Sayaji Shinde यांचा जन्म साताऱ्यातील साखरवाडी गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. सुरुवातीला ते महाराष्ट्र सरकारच्या सिंचन विभागात फक्त एकशे पासष्ट रुपयांच्या पगारावर वॉचमॅन म्हणून काम करत होते. पण त्यांचे स्वप्न मोठे होते, अभिनयाचे स्वप्न. थिएटरचा पाया. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून एकांकिकांमधून त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. जुळवा, वन रूम किचन, आमच्या या घरात अशा नाटकातून त्यांच्या अभिनयाची झलक प्रेक्षकांना दिसू लागली आणि मग मराठी चित्रपटांकडे त्यांचा प्रयोग सुरू झाला. मनोज बाजपेयीमुळे झाली बॉलिवूडमध्ये एंट्री. सयाजी शिंदेवरती आलेल्या एका आर्टिकलमुळे त्यांचे सहकलाकार मनोज बाजपेयी हे प्रभावित झाले. रामगोपाल वर्मांना त्यांनीच नाव सुचवले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शूलमधून सयाजी शिंदेंचे बॉलिवूडमध्ये दमदार एंट्री झाली. नंतर त्यांनी वास्तुशास्त्र, सरकार राज, संजू यांसारख्या हिट सिनेमांमध्ये काम केले. दक्षिणेकडील चित्रपटसृष्टीवर अधिराज्य. दोन हजार साली आलेल्या तमिळ सिनेमात भारतीमध्ये त्यांनी सुब्रमण्य भारती याची भूमिका साकारली आणि त्यांना साऊथ इंडस्ट्रीमध्येही ओळख मिळाली. पुढे त्यांनी तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड भाषांमधूनही काम केले. एक भाषिक अडथळा नसलेला परफॉर्मर. नव्या पिढीसाठी नव्या भूमिका. अलीकडेच Killer Soup या नेटफ्लिक्सच्या सिरीजमध्ये सयाजी शिंदे झळकले. एका मुलाखतीत त्यांनी सांगितले, दिग्दर्शक कसा आहे हे मी पटकन समजतो, पण अभिषेक चौबे यांचं स्क्रिप्ट इतकं गुंतवणारं होतं की मी घरात लिहिल्यानंतरही त्यातलं पात्र डोक्यामध्ये फिरत होते. Sayaji Shinde म्हणजे अभिनयाचं विद्यापीठ. त्यांनी दाखवून दिलं की गावाकडच्या मातीमध्येही ग्लॅमरपेक्षा जास्त टॅलेंट असतं. शिवाय अभिनय म्हणजे केवळ रोल नव्हे, ती एक जबाबदारी असते आणि ती सयाजी नावाचा कलाकार फार ताकदीने पार पाडतो. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही नवीन माहिती मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Film Factory चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.